आम्ही कालच एक पोस्ट टाकली होती की महाराष्ट्रामध्ये बाबरी मशिदीसारखं खेळ करण्यासाठी मुघल बादशाह औरंगजेब यांची कबर टार्गेट केल्या जाईल आणि आता तेच घडतंय. पुण्यामध्ये विश्व हिंदू परिषदेच्या नेत्यांनी ती कबर उखडवून टाका किंवा आम्ही उखडवून फेकू अशी घोषणा केली. मिलिंद एकबोटे याने चाल करून जाण्याची घोषणा करताच शासन प्रशासनानं त्यास जिल्हाबंदी केलेली आहे. मी महाराष्ट्राचा एक जबाबदार चळवळीतला कार्यकर्ता म्हणून मुस्लिम समाजातील बुद्धिवंत, चाळीस पुस्तकांचा लेखक आणि अनेक साहित्य संमेलनांचा अध्यक्ष आणि फुले शाहू आंबेडकरी आंदोलनातील पस्तीस वर्ष दिलेला कार्यकर्ता म्हणून मुसलमानांना विनंती करतो आहे की तुमच्यापैकी कुणीही यावेळेस कोणतीही प्रतिक्रिया यांच्याविरुद्ध देऊ नका. विशेषतः त्या राजकीय नेत्यांना जे मुस्लिम आहेत, हात जोडून माझी विनंती आहे की एकतर तुमचा पूर्ण अभ्यास नाही, आ त्यामुळं योग्य पद्धतीनं मांडणी करता येत नाही. प्रयत्न हा केला जाईल की बादशाह औरंगजेब हा महाराष्ट्रातील मुसलमानांचा प्रतिनिधी आहे, आपण सपशेल याला नकार द्या. जे वास्तव आहे ते सांगा की आम्ही बादशाह औरंगजेबचे वंशज नाही, तो राजकीय इतिहास आहे, तो काही आमच्या इस्लाम स्वीकारण्याचा किंवा महाराष्ट्रातील मुसलमानांचा इतिहास नाही. आम्ही कष्टकरी आहोत. कोणत्याही नेत्यानं मुसलमानांना बळी देण्याचा प्रयत्न करू नये आणि बादशाह औरंगजेबाची कबर वाचवण्यासाठी आता मुसलमान यूं करतील त्यूं करतील, आम्ही बघू, हे बघू, ते बघू, कृपया असल्या घोषणा करू नका. आपण असं करावं यासाठी वारंवार प्रयत्न केले जातील. माझा संशय खोटा नाही की काही नेत्यांना पैसे देऊन, आमिष देऊन याबाबत उभं करण्यात येईल, ते बादशाह औरंगजेबची कबर वाचवण्याची घोषणा करतील, आमच्या अस्मितेचं प्रतीक वगैरे वगैरे म्हणतील. साप महाराष्ट्रातील मुसलमानांनो याला नकार द्या. बादशाह औरंगजेबची कबर वाचवणं हे महाराष्ट्र शासनाचं आणि केंद्र शासनाचं कर्तव्य आहे किंवा जबाबदारी आहे. हे तुम्ही करू शकत नाही. महाराष्ट्रातील मुसलमानांनो, ऐंशी टक्के तुम्ही कष्टकरी, शासन प्रशासनात नाही, पोलीस फोर्समध्ये नाही, न्यायालयात नाही, आर्थिक दृष्टीनं रोज कमवणारे तुम्ही, शिक्षणाचा विशेष तुम्हाला गंध नाही. म्हणून कृपया या प्रकरणामध्ये जेवढं तुम्हाला गप्प राहता येईल तेवढं गप्प राहा, कारण बोलूनही काही निघणार नाही. जे करायचंय त्याचं नियोजन त्यांनी आधीच केलंय. वर्तमानपत्रे आणि चॅनल्स विशिष्ट मानसिकता बनविण्यात तरबेज झालेली आहेत, एककल्ली मांडणी करण्यात ते पटाईत आहेत. म्हणून तुमच्यातली अशी मुसलमानं जर उभी होत असतील की नाही, हम बादशाह औरंगजेब की कबर मिटाने नहीं देंगे, त्यांना दोन झापड्या देऊन गप्प बसवा की तुझा बाप ज्या, कब्रस्तानमध्ये दफन आहे तिथं कितीदा जातो, ती कबर कितीदा साफ करतो, कितीदा जाऊन तिथं दुवा मागतो, फक्त एकाच दिवशी. म्हणून बादशाह औरंगजेबच्या कबरीला घेऊन जे काही तांडव या महाराष्ट्रात उभं करण्याचा प्रयत्न केला जाईल याला कवडीचाही आधार कृपया महाराष्ट्रातील मुसलमानांनी देऊ नये अशी हात जोडून मी विनंती करतो. आणि तमाम माझ्या हिंदू बांधवांना जे सामाजिक चळवळीमध्ये आहेत, जे खरे शिवाजी महाराजांचे मावळे आहेत, त्यांना सांगतो की शिवाजी महाराज आणि मुसलमानांचे संबंध एवढे आत्मीय होते की राज्याभिषेक झाल्यानंतर शिवाजी महाराजांची पहिली विदेश यात्रा ही हैदराबादला झाली. कुतुबशाह राजे यांच्याकडे ती पहिली राजकीय यात्रा होती. या यात्रेचं सर्व नियोजन सचिव आणि विदेश मंत्री मौलाना काझी हैदर साहेब यांनी केली होती. आणि कुतुबशहाशी भेट झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी मोरोपंत पिंगळे यांना पत्र लिहिलं आणि त्या पत्रातलं एक उल्लेख असा आहे की माझ्या स्वकीय लोकांनी मला नाकारलं, परंतु कुतुबशाह राजे यांनी माझा एवढा मान केला की मला गदगदून आलं. आणि मोरोपंत पिंगळेंना लिहिलेल्या पत्रामध्ये शिवाजी महाराज म्हणतात की जेव्हा मी हैदराबादला गेलो दोन्हीकडे कमानीच कमानी होत्या आणि गच्चीवर उभे राहून माझ्यावर फुलवर्षा करण्यात आली. बघा, आणि हैदराबादने फुलांची वर्षा करणारी ऐंशी टक्के मुसलमान जमात होती. स्वराज्य हे फक्त धर्माचं नव्हतं, ते स्वराज्य मातीचा, कष्टकरी लोकांचा सुगंध होता. म्हणून माझ्या हिंदू बांधवांनो, ही खेळी जी बादशाह औरंगजेबच्या कबरीच्या निमित्तानं करण्यात येत आहे महाराष्ट्रात, त्याला तुम्ही पुढे येऊन उद्ध्वस्त करा, उधळवून लावा. आमचा महाराष्ट्र संत तुकारामांचा, आमचा महाराष्ट्र संत शेख मोहम्मद बाबांचा, आमचा महाराष्ट्र बहिणाबाई चौधरींचा, आमचा महाराष्ट्र मलिक अंबरांचा, आमचा महाराष्ट्र काफीनाथांचा, आमचा महाराष्ट्र बसवेश्वरांचा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा. या भारतात बंधुभाव नित्य वसुदे दे वरची असा दे. जाती आणि धार्मिक द्वेष पसरविणाऱ्या लोकांना तोंड द्या, मुकाबलं करावं लागेल, कारण आपण सगळे महाराष्ट्राच्या संस्कृतीचे पाईक आहोत. जय महाराष्ट्र, जय छत्रपती शिवाजी महाराज, जय फुले शाहू आंबेडकर, जय भारत, जय संविधान. धन्यवाद. आम्ही प्राध्यापक जावेद पाशा.